नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत सोडे मसाला. चला तर मग आपण साहित्य पाहून घेऊयात. इथे आपण बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण घेतलेलं आहे आपण बारीक करून. इथे आपण घेतलेलं आहे कोकम आणि इथे आपण बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि आपण हे सोडे घेतलेले आहेत. कांदा आपल्याला जरा जास्त बारीक चिरून घ्यायचा आहे. सोडे आपण इथे एकदम असे कडकडीत उन्हामध्ये गरम केलेले सोडे आहेत. एक तर आता आपल्याला ते पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. सोडे घेताना जरा बघून घ्यायचे, नाही तर सोडे दोन प्रकारचे देतात. एक तर माकल्यांचे बारीक तुकडे करून देतात सोडे म्हणून, म्हणजे ते बनावट सोडे असतात आणि हे ओरिजिनल सोडे आहेत जे कोलबीचे काढलेले असतात ते. आता आपण इथे आपले साहित्य तर पाहून घेतलेलं आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. पहिला आपण आता इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे ज्यामध्ये आपल्याला सोडे टाकायचे आहेत, म्हणून इथे आपण पाणी मस्तपैकी गरम करून घेतलेलं आहे. पाणीसुद्धा आता आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण जे सोडे घेतलेले आहेत ते टाकणार आहोत. सोडे टाकायचे कारण जो वास असतो जो मच्छीचा सगळं निघून जातो आणि जी घाण असते तीसुद्धा निघून जाते. आता आपण सोडे पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे सोडे आपल्याला 10 ते 15 मिनटं, म्हणजे जास्तीत जास्त आपण 15 मिनटं पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे ते चांगले मस्तपैकी फुगून जातील. आता इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण इथे तेल घेणार आहोत. तेल आपण तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला सोड्यांची ग्रेव्ही करायची असेल आणि त्यात तुम्हाला तेल जास्त हवं असेल तर तुम्ही त्यात तेल जास्तसुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला हा तेल चांगला तापवून द्यायचा आहे. तेलामध्ये आपण हे थोडंसं हिंग घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घेणार आहोत हा बारीक चिरलेला कांदा. आपल्याला इथे ग्रेव्ही बनवायची आहे, म्हणजे सोड्यांची ग्रेव्ही. त्यासाठी आपण इथे कांदा जरा जास्त घेतलेला आहे. तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही कांदा कमीसुद्धा घेऊ शकता, पण आपल्याला इथे एकदम जाडसर बनवायचे आहे ग्रेव्ही, म्हणून आपण इथे कांद्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. कांदा आता आपल्याला एकदम लालसर आणि एकदम नरम होईपर्यंत चांगला अलटीपलटी करून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि पूर्णपणे कांदा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम पूर्णपणे ग्रेव्ही करायची आहे आपल्याला. म्हणून कांदा चांगला आपण आता शिजवून घेऊयात. कांदा पटकन शिजावा म्हणून आपण त्यामध्ये हा मीठ घेतो आहोत. अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपला कांदा पटकन शिजेल आणि खाली करपणार सुद्धा नाही, म्हणून आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल.
आता आपला इथे अर्धा कांदा शिजत आलेला आहे. त्यामध्ये आपण हा बारीक ठेचलेला म्हणजे बारीक करून घेतलेला लसूण घेत आहोत. लसूणसुद्धा आपण कांद्यामध्येच मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे तो कांद्यासोबतच शिजला जाईल. लसणाला सुद्धा आपण चांगलं कांद्यामध्ये मिक्स करत आहोत आणि ते सुद्धा आपण कांद्यासोबतच शिजवून घेणार आहोत पूर्णपणे. आता आपल्याला कांदा पूर्णपणे शिजेपर्यंत स्लो गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण ग्रेव्ही होईपर्यंत. आता आपला इथे कांदा सुद्धा चांगला शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो सुद्धा आपण बारीक चिरूनच घेतलेला आहे, तो सुद्धा आता आपण कांद्यासोबतच मिक्स करून घेऊयात. आणि आता टोमॅटो शिजेपर्यंत आपण म्हणजे परत एकदा आपण स्लो गॅसवरच टोमॅटो आणि कांदा एकत्रित शिजवून घेऊयात. कांदा तर आता आपला शिजलेला आहे, आता टोमॅटो फक्त आपला शिजायचा आहे. टोमॅटोसुद्धा एकदम नरम झालं की मग आपण त्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊयात. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही लसूण, कांदा आणि टोमॅटो एकत्रितसुद्धा टाकू शकता, एकत्रित जर शिजवायचं असेल तर, नाहीतर मग स्टेप बाय स्टेप तुम्ही शिजवून घेऊ शकता. एकत्रित शिजायला टाकलं तर मग कांदा पूर्णपणे शिजत नाही. स्टेप बाय स्टेप जर शिजवलं तर मग कांदा, टोमॅटो आणि लसूण चांगलं शिजून जातं. आपला टोमॅटो आणि कांदा इथे एकदम नरम झालेले आहेत, पूर्णपणे शिजलेले आहेत. आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करून घेऊयात. आता आपण ह्यामध्ये हे मसाले ॲड करून घेणार आहोत. इथे आपण हळद घेतलेली आहे, इथे आपण ही धनेपूड घेतलेली आहे, इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, इथे हा आपला घरगुती आगरी कोळी मसाला घेतलेला आहे आणि हा आपला चिकन मसाला घेतलेला आहे. चिकन मसाला जेव्हा आपण सोड्यांच्या ग्रेव्हीमध्ये टाकतो किंवा सोड्यांचा जर रस्सा बनवला तरी त्याच्यात चिकन मसाला ॲड केलात तर अतिशय खूप चांगली टेस्ट येते. त्यामुळे एकदा चिकन मसालासुद्धा ॲड करून पहा. आता आपण हे सर्व मसाले एकत्रित ॲड करणार आहोत आणि आता ह्यांची आपण जाडसर ग्रेव्ही करून घेणार आहोत. आता आपण हे सर्व मसाले एकत्रित करूयात कांद्यामध्ये. आता मसाले करपायला नको म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करून घेऊयात, नाहीतर मग मसाले लगेच करपतील. आता आपण 2-3 मिनिटांसाठी अशीच ग्रेव्ही शिजवून घेऊयात. नंतर त्यामध्ये आपण सोडे ॲड करून घेऊयात. छान अशी जाडसर ग्रेव्हीसुद्धा झाली आहे आणि चांगला आपल्या मसाल्यांना तेलसुद्धा सुटलेलं आहे. म्हणजे आपल्याला तेल सुटेपर्यंत असंच अलटीपलटी करून घेत राहायचं आहे. आता आपण ह्यामध्ये सोडे ॲड करून घेणार आहोत.
सोड्यांची रेसिपी किंवा कोणतीही सुक्या मच्छीची रेसिपी बनवताना मच्छी कितीही चांगली असली तरी पण ती गरम पाण्यात टाकूनच घ्यायची, म्हणजे जी घाण वगैरे असतो, जो वैस वास असतो तो निघून जातो. हे पहा, आपण सोडे मस्तपैकी पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आपण इथे 15 मिनटं सोडे पाण्यात ठेवलेले, म्हणजे जी सर्व घाण वगैरे असते ती सर्व निघून जाते. पण हे सोडे मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर सोडे आपण मसाल्यामध्ये आणि कांद्यामध्ये चांगले मिक्स केलेले आहेत. आता आपण वरून त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आपण ह्यामध्ये आता अर्धा वाटी पाणी ॲड करून घेणार आहोत. सोड्यांमध्ये पाणीसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता चांगले आपण त्याच्यावर झाकण ठेवून उकळ काढून घेणार आहोत. तुम्हाला जर त्यामध्ये काही आंबट टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता, म्हणजे चिंचेचं पाणी वगैरे. आपण इथे कोकम घेतलेले आहेत, तर आता आपण ते कोकम त्यामध्ये टाकून घेऊयात. हे पहा, आपण इथे कोकम घेतलेले आहेत. कोकमसुद्धा आता आपण त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंच किंवा आंबोशीसुद्धा टाकू शकता, नाहीतर मग चिंचेचं पाणी वगैरे किंवा कोकमाचा आगळ. पण आपण इथे आता कोकमच ॲड केलेले आहेत. छानपैकी त्यांना आपण आता मिक्स करूयात आणि वरून आता आपण चवीपुरतं मीठ घेणार आहोत. यात आता आपण हे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि आता आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत आणि ते चांगले शिजवून घेणार आहोत 5-10 मिनिटं. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत, पण झाकण ठेवण्यासाठी आपण झाकणामध्ये वाफेवर पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे खाली करपणार सुद्धा नाही आणि लगेच शिजतील. म्हणून आता आपण ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आता वाफेवर आपण 5 ते 10 मिनिटं चांगलं शिजवून घेणार आहोत. आता आपण एकदा झाकण काढून पाहूयात आपले सोडे शिजलेत की नाही ते. तर चांगलं असं उकळ तर आलेली आहे. आपल्याला ही ग्रेव्ही जरा पातळच ठेवायची, एकदम असं जाड नाही ठेवायचं आहे. सोडेसुद्धा आपले चांगले शिजलेले आहेत. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊयात. आपण सोडे गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे ते आपले आधीच अर्धे सोडे शिजून झालेले होते गरम पाण्यामध्ये, म्हणून मग आता आपण जेव्हा आपण आता मसाल्यांमध्ये त्यांना ॲड केले तर ते लगेच शिजले, नाहीतर मग तुम्ही गरम पाण्यामध्ये सोडे न टाकता थंड पाण्यामध्ये टाकलेत तर मग ते शिजायला भरपूर टाईम लागतं. म्हणून सोडे थंड पाण्यात न टाकता गरम पाण्यामध्येच आधी शिजवून घ्या. शिजवून म्हणजे गरम पाण्यामध्ये टाका वास मोडण्यासाठी, ते ॲटोमॅटिक शिजून जातील. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊयात. आपण इथेही भरपूर सारी कोथिंबीर ॲड केलेली आहे यामध्ये.
आता आपण कोथिंबीरसुद्धा चांगली मिक्स करून घेऊयात आणि इथे आपली सोड्यांची रेसिपी तयार झालेली आहे. इथे आपली पूर्णपणे रेसिपी तयार आहे. पहा, दिसायला पण खूप छान दिसते, कलर पण खूप छान आलेला आहे, टेस्ट पण खरंच खूप छान लागते. एकदम झणझणीत आणि मसालेदार सोडे तयार आहेत. तुम्हाला जर आपल्या चॅनलवर अजून नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.